ऑनलाईन काम करतोय आणि लाईव्ह असतानाच मी रेकॉर्डिंग करतोय. एखादं फळ पिकतं ना, तसं आता निवडणूक पिकायला सुरुवात झालेली आहे. देशामध्ये सध्या social media, opinion poll, exit poll, planted news आणि काय काय नाही चालू आहे. म्हणजे मतदाराच्या सुप्त मनावर प्रभाव टाकणारी भाषणं, प्रचार सगळं चालू आहे. आणि <clears throat> गेले 25 वर्ष म्हणजे माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही जर बघितलं किंवा पोस्ट बघितलं तुम्ही, तर जवळ 20 ते 22 मी elections, presidential election, BMC election, विधानसभाच्या cover केलेल्या आहेत. पण ही इलेक्शन खास करून महाराष्ट्रातली, मी आत्ता व्हिडिओ मी महाराष्ट्रातल्या निवडणुकांबद्दल बनवतोय. Most complex election after in the 75 years. कारण इथे काय झालं की 6 गट झालेले आहेत, 4 पक्षांचे 2 भाग आणि 2 राष्ट्रीय पक्ष. परत काँग्रेसमध्ये काही लोक बाहेर पडलेले आहेत आणि काँग्रेसमध्ये अजून काही सुप्त गट आहेत. भाजपमध्ये काही सुप्त अंडर करंट आहेत, अँटी इन्कम्बन्सी आहे, सिंपथी आहे, कल्ट आहे, ठाकरे पवार ब्रँड इफेक्ट आहे, हिंदुत्ववादी मत आहेत, वंचित आघाडी आहे, राज ठाकरे आहेत, परत शरद पवारांचं गणित जुळवण्याचं काम चालू आहे, इकडचा उमेदवार तिकड, तिकडचा उमेदवार तिकडे, हे सगळं चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये 7 फेजमध्ये ही निवडणूक होणार आहे. आणि आता ह्या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं राहिलं की this is the most trickiest, म्हणजे बुद्धीला चॅलेंज करणारी, मेंदूचं झिंझिण्या आणणारी निवडणूक आहे. आणि मी अगोदर सांगितलं, कुंडली, ग्रह तारे किंवा ओपिनियन पोल याच्यावर मी काम करत नाही. आम्ही फोरकास्टर, आम्ही माइंड अनालिसिसवर मी काम करतो. कधी काय होतं की data, big data, because we are living in a world of big data, big data आणि इंट्युएशन, स्वयंप्रेरणेने जे आपल्याला गोष्टी कळतात, अनुभवाने, निरीक्षणाने, यांचा क्लॅश होतो. निष्कर्ष कसा काढावा कळत नाही. आणि मग मी असं ठरवलं की प्रत्येक निवडणूक ही वेगळी आहे. खरं म्हणजे निवडणुकीचं असं एक मॉडेल भारतामध्ये शक्य नाही, कारण आपल्याकडे अमेरिकेसारखी प्रेसिडेन्शियल निवडणूक नाही आहे आणि त्यांच्याकडचं कल्चर बऱ्यापैकी होमोजिनियस आहे. आपल्याकडे खूप फॅक्टर्स काम करतात.
आणि त्यामुळे तेवढे पॅरामीटर्स वापरणं, तेवढं मायक्रो लेवलला जाणं आणि ते चेंजिंग आहे परत. आणि याच्यात एक चॅलेंज असं आहे की मी सेफॉलॉजिस्ट नाही आहे, माइंड अनालिस्ट आहे. हे पण माझ्यासाठी मी तयार केलेली एक गोष्ट आहे, कारण की मूलतः मी स्वामी विज्ञानानंद यांचं काम करणारा माणूस, सामान्य माणूस, साधक. स्वामीजींनी ते काही वातावरण शक्ती पर्सेंटेज वगैरे काढलं, त्याच्यात माझी क्युरियोसिटी निर्माण झाली आणि मला असं वाटलं की हा एक कसा शक्य आहे, how it is possible की इतकं अचूक 93 साली त्यांनी लिहिलं की इतके इतके पर्सेंट अनुकूल आहे शिवसेनेला, इतकं बीजेपीला वगैरे वगैरे जे काय असेल. तर ते मला वाटलं की इतकं अचूक कसं काय होऊ शकतं आणि that you know. आणि मग मला हे चॅलेंज मी ॲक्सेप्ट करत गेलो. 2004ची निवडणूक, 99 आणि प्रेडिक्ट करत गेलो आणि 80-85% अचूकतेपर्यंत आलो मी. पण मित्रांनो, ही जी महाराष्ट्राची निवडणूक आहे ना, ही प्रत्यक्ष देवाला प्रेडिक्ट करणं शक्य नाही. आता पहिल्या फेजमध्ये ज्या निवडणूक आहेत, म्हणजे महाराष्ट्राबद्दल बोलतोय मी, आणि अजूनही बघा महायुती विकास आघाडी म्हणजे सांगलीचं प्रकरण बघा तुम्ही, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर जे मतदारसंघाची इथे बघा, नाशिकचं बघा, म्हणजे शिंदे यांची सेना, अजित पवार, उद्धव ठाकरे, भाजप, काँग्रेस, परत वंचितनी स्वतंत्र हे केलेलं आहे. हे सगळं म्हणजे इतकी जी रस्सीखेच चालली की कोण उमेदवार कुठे असेल आणि they are doing so much calculations. म्हणजे आता सर्वात जास्त स्ट्रेस, आणि राजकीय नेते काय करतात की शक्ती आणि मतांची जुळवाजुळव करतात, पण त्यांचा फिलॉसॉफिकल बेस कच्चा असल्यामुळे शेवटी ते चुकतात फार मोठ्या प्रमाणामध्ये. आपण हे अनुभव घेतलेले आहेत फार पूर्वी पण. एनिवे, तर आता मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगेन की पहिली गोष्ट अशी आहे ना की आता बघा, छत्रपती संभाजीनगरचं उदाहरण घ्या. हे औरंगाबाद शहर पूर्वीचं, म्हणजे औरंगाबाद मतदारसंघ, याच्या 6 विधानसभा आहेत. गेली 25-30 वर्ष, 25 वर्ष तर नक्कीच, कशा 35 वर्ष, सॉरी 88 पासून, म्हणजे मोरेश्वर सावे जेव्हा जेव्हा महापौर झाले, हायली पोलराईज आहे हिंदू मुसलमान, म्हणजे ही निवडणूक पक्षांमध्ये नसतेच कधी. शिवसेनेचा बालेकिल्ला हा हिंदूंनी केलेला आहे, Hindu vote bank, Muslim vote bank असंच. मागच्या निवडणुकीत AIMचे जलील जिंकले, इम्तियाज जलील. आता काय झालंय बघा, यावेळेस चंद्रकांत खैरे आहेत उद्धव ठाकरेकडून, फूट पडलेली आहे. महायुती अजून उमेदवार दिलेला नाही, बीजेपी इंटरेस्टेड आहे, वंचितने एक मुस्लिम उमेदवार दिलेला आहे.
आणि या मतदारसंघामध्ये आता आता काय झालं की हिंदू विरुद्ध मुसलमान जे पोलरायझेशन होतं धार्मिक, आता ह्याला एक जातीय अँगल पण मिळालेला आहे. कारण मराठा आरक्षण आंदोलनामुळे काय झालंय, हा जो बेल्ट आहे मराठवाड्याचा जो बेल्ट आहे जालना वगैरे, इथे मराठा मतांचा एक प्रचंड मोठा प्रभाव पडणार आहे. मग आता एक प्रश्न असा निर्माण झाला आहे की कोणाला द्यायचं मत? कारण जरी समजा तुम्ही हिंदुत्वादी माणसाला दिलं तरी हिंदूंमधला जो मराठा गट आहे फार मोठा, तो कदाचित विरोधात जाऊ शकतो. तो समर्थनार्थ उभा राहिला तर ओबीसी मतं विरुद्ध जाऊ शकतात. बरं, तुम्ही समजा जो मराठा महासंघाच्या आज विनोद पाटलांची बातमी आलेली आहे, समजा त्यांच्यासारखा एखादा उमेदवार नाही दिला आणि भुजबळांना दिलं तर मग ओबीसी तिकडं मतं जातील, अँटी मराठा होईल. म्हणजे आता असं झालेलं आहे की हिंदुत्ववादी मतांमध्ये जी एक एक सेंध लावणं म्हणतो, जी एक डेंट, एक छेद करणं, या विरोधी पक्ष महाआघाडी यशस्वी झालेली आहे. मग ती मराठा आरक्षण आंदोलनाच्या मार्फत असो, आणखी कोणत्या मार्गाने असो. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडी जी आहे ती महाविकास आघाडी जी आहे त्याच्या मतामध्ये छेद करण्यास सक्सेसफुल झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये 25,000 मतं जर इकडे तिकडे झाली, जी सहज शक्य आहे आणि इमोशनली केव्हाही काही येऊ शकते, एखादा ट्रिगर पॉईंट येऊ शकतो. कारण भारतीय माणूस हा तर्काने विकास किंवा याच्यावरच मतदान करतो असं नाही, तो इमोशनली, मोस्टली इमोशनली मतदान करतो. तर अशा परिस्थितीमध्ये या दोन जागाची परिस्थिती आहे. माढामध्ये आता बघा मोहिते पाटलांना शरद पवारने वळवले आपल्या बाजूने. शरद पवार आत्ता खूप शांत सिक्रेटली त्याची पद्धत आहे. 99 साली जेव्हा त्यांनी राष्ट्रवादी काढली त्यांच्याकडे उमेदवार नव्हते, अक्षरशः त्यांनी एक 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 माणसाला धरून उभं केलं. आत्ता ते एक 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 माणसाला वळवत आहेत. हा जो पट्टा आहे सगळा पश्चिम महाराष्ट्र सगळा, त्याच्यामध्ये अशी परिस्थिती आहे की लोक म्हणतात हा 3.5 जिल्ह्याचा पवारांचा पक्ष वगैरे, असं नाही. त्याचा प्रभाव जो व्यक्तिगत शरद पवारांचा तो फार मोठा आहे. आणि बऱ्याच जणांना ते काय करतात, आता 95 साली जेव्हा ते हरले ना, म्हणजे खरं हरले नव्हते बरं का, म्हणजे तो एक वेगळा विषय आहे की नाही, पण त्यांनी बघा पुढच्या 2-3 वर्षात कशी जुळवाजुळव केली. 99 साली आपलं सरकार त्यांनी सेपरेट पक्ष काढून सुद्धा जिंकून आणला, परत काँग्रेससोबत आघाडी केली. हा जो त्यांचा जो एक बुद्धिमत्ता आहे, त्यांची जी एक नॅक आहे पॉलिटिकल, ती इंटॅक्ट आहे. पण आता बघा त्यांची एक पंचायत अशी झाली शरद पवार साहेबांची की बारामतीमध्ये यावेळेसची लढाई आहे ना ही बूथ वाईज होणार आहे आणि त्यात खूप दमछाक होणार आहे शरद पवारांची आणि सुप्रियाताईंची. कारण की तुम्ही जर 2014 आणि 19चे निकाल जर पाहिले बारामतीमधले, तर तिथे अशी परिस्थिती होती की अक्षरशः अजित पवारांचा छाप आहे त्याच्यामध्ये पूर्ण मॅनेजमेंट इलेक्शनचं, आणि आत्ता अजितदादा विरुद्ध उभे आहेत. आणि इथे असं झालंय की इमोशनल ट्रॉमा, ड्रामा, फॅमिली, अजून खूप काही होणार आहे आणि आतमध्ये खूप काही चाललेलं आहे. तर यावेळेस मी बारामतीचा जो आहे ना तो बूथ वाईज कसा इन्फ्लुअन्स पडणार आहे, एरिया वाईज, विधानसभा मतदार वाईज, असं मी त्याच्यातला डेटा देणार आहे यावेळेस.
दुसरा त्रास आहे की कोकणात बघा, राणेंना जर तिकीट दिलं बीजेपीने तर कधी कधी काय होतं की उमेदवाराबद्दलचा राग, म्हणजे देशात पण तुम्ही कुठे बघा, अँटी इन्कम्बन्सी फक्त गव्हर्नमेंटबद्दल असते, स्थानिक उमेदवाराबद्दल पण असते. म्हणजे काँग्रेसचा MP आहे विरोधी पक्षाचा, पण त्याच्याबद्दल एक व्यक्तिगत अँटी इन्कम्बन्सी असते. तर राणेंबद्दल एक मत्सर आणि एक तिडीक राग आहे कोकणात, तो किती उफाळून येईल माहिती नाही. पण राणे is very म्हणजे त्याला म्हणतो आपण ते खूप श्रूड आहेत मॅनेजमेंट करण्यामध्ये. पण यावेळेस तसं होईल असं मला वाटत नाही. तर तिथे भाजपची स्थिती नाजूक आहे. एकूण ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये ना, म्हणजे आता नागपूरमध्ये गडकरी जिंकतील यात काही मला फारसं हे वाटत नाही. पहिली गोष्ट म्हणजे कोण हरणार कोण जिंकणार बाकी तर मी करत नाही. इन्क्लिनेशन सांगतो मी की गडकरी विजयाच्या मार्गावर आहेत, तिथे स्पष्ट आहे. प्रतिभाताई धानोरकरांना खरंच सिम्पती वोट मिळायला पाहिजे होता, पण त्यांचं नेटवर्क वीक आहे. बाळू धानोरकरांचं जे लीड होतं त्यावेळेस, आता मी स्टॅटिस्टिकल पण येईल त्या रिपोर्टवर नंतर, मतदारसंघावर येईल. आता जनरल महाराष्ट्राचं चित्र तुम्हाला सांगतोय. एकनाथ खडसे भाजपकडे चालले आहेत, त्यामुळे तिथे रक्षा खडसेंचं मी 1.5 महिन्यापूर्वीच बोललो होतो की तिथे सीट भाजपची रावेरमध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे. महादेव जानकरांना परभणीमध्ये आणलं तर बाहेरचा उमेदवार वगैरे, पण महादेव जानकर ही एक शक्ती आणि मतं खेचणारा माणूस आहे. म्हणजे आता इथं माझा अभ्यास कसा आहे बघा की वेवलेंथ काही माणसांची असते ना, की इंदिरा गांधींची होती बघा, मोदींची आहे, शक्ती खेचणं दुसऱ्याची, तर मतं शक्ती खेचण्याची जानकरांची ताकद फार मोठी आहे. आणि परभणीचं एक गणित वेगळं आहे आणखीन एक, त्याच्यावर आपण येऊयात. पुण्यामध्ये वसंत मोरे अचानक वंचिततर्फे आल्यामुळे तिथे तिरंगी लढत झाली आणि त्याचा बेनिफिट आत्ता तरी इन्क्लिनेशन मुरलीधर मोहोळ यांना दिसतोय. आणि परत पुण्यात काय झालं, बीजेपीने काय केलं की मागच्या धंगेकरांच्या वेळेस काय झालं की ब्राह्मणांची मतं बीजेपीच्या विरुद्ध गेली, हे दिसतंच आहे तिथे. आता जात हा मी घेत नाही विषय आहे खरं म्हणजे कधी, पण यावेळेस मी काय केलं की कास्ट डायनामिक्सवर एक विषय घेतलेला आहे. जसं पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये जाटलँडमध्ये खूप जाट नाराज आहेत भाजपवर, पण ते किती नाराज आहेत ह्याची मापनीयता काढता येत नाही. म्हणून मी स्केल तयार केले 1 to 10 की किती स्केलमध्ये ते फरक पडतोय. आणि डॉक्टर संजीव बलियान मुझफ्फरनगर, कैराना, सहारनपूर, इकडे पश्चिम बंगालमध्ये बघा परिस्थिती की हिंदुत्ववादी विरुद्ध तिथे तर युद्ध आहे. पश्चिम बंगालमध्ये निवडणूकच नाही आहे, युद्ध आहे. तर तिथे बघा कूच बिहारमध्ये निशित प्रामाणिक, त्यांचा रिपोर्ट मी पब्लिश केला आहे माझ्या युट्यूब चॅनलवर. तिरुवनंतपुरममध्ये यावेळेस शशी थरूरची सीट धोक्यात आहे, त्याची कारणं मी दिली आहेत. तर एक कार्यकारण भाव, लॉ ऑफ प्रोबॅबिलिटी, कॉझॅलिटी, त्याच्यानंतर डेटा, स्टॅटिस्टिक्स, इंट्युशन, तर सगळे जे पॅरामीटर्स आहेत ते त्या त्या ठिकाणी अप्लाय करून मी माझे निष्कर्ष काढलेले आहेत.
तर पुण्यामध्ये मी सांगत होतो तुम्हाला की मेधा कुलकर्णी जे आहेत त्यांना राज्यसभेचं खासदार केल्यामुळे एक पोलरायझेशन झालं तिथे कास्टचं आणि वंचित आघाडीचे वसंत मोरे काही ना काही मतं घेणार, तर त्याचा फटका काँग्रेसलाच बसणार आहे किंवा आघाडीला बसणार आहे. आणि मागच्या वेळी काय झालं ना, त्यावेळेस पुण्याचा मतदार जो आहे तो खूपच म्हणजे ह्याच्यात एक आणखीन एक ह्यावेळेस काय होणार आहे तुम्हाला सांगतो मी की एक टॅक्टिकल वोटिंग आणि स्ट्रॅटेजिक वोटिंग होणार आहे. टॅक्टिकल वोटिंग आणि स्ट्रॅटेजिक वोटिंग म्हणजे काय की कोण जिंकणार त्या दिशेने मतदान करायचं. म्हणजे बऱ्याचदा आपण काय म्हणतो की ओपिनियन पोल वगैरे यांना अभ्यास करतात लोक, पोस्टर अभ्यास करतात. मतदार पण भविष्य समजतात, मतदार पण अभ्यास करतात, मतदारांना सेन्स येतो. मतदारांच्या डीप सायकीमध्ये काय होतं, म्हणजे सबकॉन्शियस लेवलला काय होतं आणि कॉन्शियस लेवलला काय होतं. म्हणजे आता जसं मी उत्तर प्रदेशात म्हटलं, जाट लँडमध्ये काय झालेलं आहे की सबकॉन्शियस लेवलला जात आहे, कॉन्शियस लेवलला हिंदुत्वाद आहे की मोदीजी बडा काम कर रहे, देश के लिए काम कर रहे वगैरे वगैरे. आणि सबकॉन्शियस लेवलला कास्ट आहे का जाट हर्ट झालेले आहेत, किसान आंदोलन वगैरे, ते तीन चार कारण आहेत त्याची. परत तो बेल्ट सगळा 12 ते 15 मिल्स आहेत, शुगर मिल्स, पश्चिम उत्तर प्रदेश. तर ह्या जे डायनामिक्स आहेत, पण आता तुम्ही पश्चिम बंगालमध्ये बघा, हिंदुत्वाचा जो अपसर्ज आहे तो थांबायचं नावच घेत नाही आहे. मागच्या वेळी शशी थरूर तिरुवनंतपुरममध्ये कोस्टल बेल्टमध्ये जिंकले होते. कोस्टल बेल्टच्या शेवटच्या मताने त्यांना वाचवलं होतं. त्यात बहुसंख्य ख्रिश्चन्स आहेत, पण या ख्रिश्चन्स आणि move to vote BJP, they want to take a chance. तर राजीव चंद्रशेखर तिथे आहेत. कोइंबतूरमध्ये आणि ओव्हरऑल तामिळनाडूबद्दल मी एक इंग्लिश व्हिडिओ पब्लिश केला आहे, पण आता दुसरा मराठीत मी करणार आहे. मला तिथे खूप धक्कादायक गोष्टी दिसत आहेत, तर त्याबद्दल मी वेगळा व्हिडिओ बनवत आहे. बिहारमध्ये गयामध्ये 2.5 दशकापासून मांझी, म्हणजे एक जितराम मांझी असेल किंवा दुसरे मांझी असतील, मांझी कम्युनिटी आणि मांझी सगळा विचार जो आहे त्यांचं ते सगळं तिथे प्राबल्य आहे. तर तिथे ती आणि बेसिकली ती जेडीयूची सीट आहे, नितीश कुमारांची सीट आहे, पण तुझा बालेकिल्ला आहे. राजस्थानमध्ये आता काही स्थिती अशी आहे, मध्य प्रदेश राजस्थान हा जो नॉर्थ बेल्ट आहे ज्याच्यामध्ये 190 सीट्स आहेत, जिथे काँग्रेस बीजेपी डायरेक्ट फाईट आहे, तिथे बाकी नाहीच आहे. म्हणजे इंडिया अलायन्स आहे पण ती काँग्रेस विरुद्ध बीजेपी आहे. जिथे जिथे काँग्रेस विरुद्ध बीजेपी आहे ना तिथे थोडी स्थिती नाजूक आहे काँग्रेसची. पण ह्यावेळेस ना काँग्रेसची मतं वाढणार आहेत हिंदी बेल्टमध्ये आणि 10 ते 12 जागा तिथे त्यांना मिळतील आता एवढं दिसतंय मला. ती कशाच्या बळावर असतील बघूयात आपण. पण ह्याचं एक्झॅक्टली उलटं बघा, मध्य प्रदेशमध्ये छिंदवाडामध्ये नकुलनाथ एकदम लीडवर आहे. खाली केरळमध्ये बघा, ए के अँटोनी आता 83 वर्षाचे, ते म्हणाले माझ्या मुलाला मी काही आशीर्वाद देणार नाही, तो भाजपमध्ये गेलाय आणि त्याला मी काही ते मला पटलं नाही वगैरे वगैरे. पण ए के अँटोनीचा जो मुलगा आहे ना तो लीडवर आहे बरं का तिथे.
ह्या ज्या गोष्टी घडत आहेत ना देशामध्ये, तर त्याचा आपण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे पॅटर्न्स, त्याचे रूल्स, त्याचे कॉम्बिनेशन्स, परम्युटेशन्स, काही मी माझ्याकडे जो इथे ग्रीन बोर्ड आहे, व्हाईट बोर्ड आहे, त्याच्यावर पण मी कॅल्क्युलेशन करून दाखवेन. आणि ग्राफ्स आहेत, काही काही पोस्ट आहेत, काही शॉर्ट्स आहेत. तर आपण सगळे लाईव्ह ट्रेंड बघत राहणार आहोत. तर सध्या ते परिस्थिती की मुनगंटीवार खूप स्ट्रॉंग झालेले आहेत चंद्रपूरमध्ये. त्याच्यानंतर इथे गडचिरोलीमध्ये अशोक नेते आता थर्ड टर्ममध्ये प्रवेश करतायत, म्हणजे त्यांची स्थिती जरा विरोध आहे तिथे. उसेंडी आणि बाकीचे जे लोक आहेत त्यांना विरोध आहे तिथे. पण एक आणखीन एक गोष्ट लक्षात आली की पश्चिम विदर्भामध्ये, पूर्व विदर्भात भाजपचं नेटवर्क स्ट्रॉंग आहे. आणि यावेळेस आणखीन एक गोष्ट ना की मोदी ब्रँड इफेक्ट, म्हणजे मोदी ब्रँड इम्पॅक्ट, याचं एक मी असेसमेंट केलं आहे, म्हणजे मोदींचा प्रभाव याचं विश्लेषण मी केलं आहे. तर त्याचा वेगळा व्हिडिओ आहे. पण मोदींचा एक इम्पॅक्ट इंटॅक्ट आहे, तो का आहे त्याचा एक आपण अभ्यास करणार आहोत की हू is Modi, काय त्यांच्या अशा माइंडमध्ये काय आहे किंवा ते ते कसं त्यांचा इन्फ्लुअन्स आहे, त्याची वेवलेंथ कशी त्यांची ती परिणाम करते, किंवा ते सभा घेतात तर ते मतांमध्ये डायरेक्ट कसा परिणाम कसा होतो. किंवा काही लोक आता बघा, एक गंमत सांगतो तुम्हाला की एक मोदींचा एक युट्यूबवर व्हिडिओ चालला सध्या लाईव्ह. तर एका मतदारसंघाचा तुम्ही गुगल सेन्सने, म्हणजे गुगलवर जर अनालिटिक्स पाहिलं तर 500 लोक पण बघत नसतील त्यांचा तो व्हिडिओ. समजा एक मध्य प्रदेशमधला एक मतदारसंघ आहे किंवा त्यांचा स्वतःचा वाराणसी मतदारसंघ आहे समजा, किंवा गुजरातमध्ये लोक आहेत, 500 लोक बघत नसतील, पण त्यांना 5 लाख लोकांनी मतदान करायचं ठरवलेलं आहे. म्हणजे नरेंद्र मोदींचा जो सोशल मीडिया प्रेझेन्स आहे, त्यांचा जो आज, because we are living in a screen democracy, we are seeing everything in through the screen. तर आता अशी परिस्थिती आहे ना की मोदींचा जो प्रेझेन्स आहे तो खूप आहे. राहुल गांधींना पण प्रसिद्धी मिळते. राहुल गांधीवर आपण एक वेगळाच आणखीन एक बनवणार आहोत की राहुल गांधीचं वायनाडमध्ये काय होणार, अमेठी, रायबरेली, आपण we go one by one. 2019मध्ये मी ह्याच्या स्टेट वाईज बनवलं होतं, आता मी मतदारसंघ वाईज चाललोय. पण ह्या निवडणुकीचं एवढंच एक वैशिष्ट्य नाही आहे. या निवडणुकीत अमेरिका पण आहे, चायना पण आहे. तुम्हाला काय सांगता? येस, कारण आत्ता ही निवडणूक आहे ना 100 कोटी मतदारांची निवडणूक आहे. राऊंड फिगर करा, 65 कोटी मतदान करतील लोक, 70 कोटी पर मतदान जाईल. ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, tech giants, American lobbies, European lobbies, त्यांच्यामध्ये हा ग्राहक आहे सगळा, ग्राहकांचा देश आहे. त्यांचे इंटरेस्ट आहेत, ते कसे काम करतायत, सोशल मीडियात काय चाललंय. बी इन टच, पण लाईव्ह राहू, संपर्कात राहू. धन्यवाद.